अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील एक नगराध्यक्ष आणि पाच नगर परिषदांमधील एकूण आठ सदस्यांच्या निवडणुकांना स्थगिती देण्यात आली आहे. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसह काही नगर परिषद व नगरपंचायतीमधील सदस्य पदासाठी दाखल करण्यात आलेल्या अपिलांचा निकाल बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर लागल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोग यांच्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या निवडणूक कार्यक्रमानुसार मतदान घेण्यात येणार होते. मात्र ज्या जागांवरील अपील बावीस नोव्हेंबर नंतर म्हणजेच तेवीस नोव्हेंबर किंवा त्यानंतर निकाली निघाले त्या जागांवर निवडणूक प्रक्रिया घेऊ नये असे आदेश आयोगाने दिले आहेत. तसेच ज्या ठिकाणी अध्यक्षपदाचा समावेश आहे त्या संपूर्ण नगर परिषदेची निवडणूकच स्थगित ठेवण्याचे निर्देश एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले आहेत. या आदेशानुसार दर्यापूर नगर परिषदेतील जागा क्रमांक दोन अ, अचलपूर नगर परिषदेतील जागा क्रमांक दहा अ आणि एकोणवीस ब, वरुड नगर परिषदेतील जागा क्रमांक बारा अ, अंजनगाव सुर्जी नगर परिषदेतील जागा क्रमांक सहा अ आणि सात ब, धारणी नगर पंचायतीतील प्रभाग क्रमांक चौदा आणि सोळा तसेच अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या अध्यक्षपदासह सर्व सदस्यांच्या जागांची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. या सर्व ठिकाणी आता सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसारच मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे.